शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतोय करत नाही, कोण म्हणतोय करत नाही पाहिजे. अरे कोण म्हणतोय करत नाही, कोण म्हणतोय करत नाही. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शहीद भगतसिंग राजगुरू अमर रहे, शहीद भगतसिंग राजगुरू अमर रहे, शहीद भगतसिंग राजगुरू अमर. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
नमस्कार. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग या महामार्गाला या बारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून विरोध होतोय. आज कौलापूरमध्ये शहीद दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाचा प्रतिकात्मक पुतळा करून तो या ठिकाणी फासावर लटकवण्यात आला. कौलापूरच नव्हे तर पंचक्रोशीतील अनेक गावातील बाधित शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आपल्याबरोबर सध्या शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत दिगंबर कांबळे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. आज नक्की काय केलं, आंदोलनाची भूमिका काय होती?
आज शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांचा शहीद दिन. आज या शहीद दिनी आम्ही छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा आज आम्ही वावरामध्ये रोवला. त्याचबरोबर संपूर्ण बाधित क्षेत्रात, हे बारा जिल्ह्यातील बाधित जे काही क्षेत्र आहेत त्या प्रत्येक गावातील तीनशे पेक्षा जास्त गावामध्ये आज भगवा झेंडा फडकवला गेला आहे. आणि आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूरमध्ये आज जे काय आमच्या मानगुटीवर शक्तिपीठ महामार्गाचं भूत आहे, हे काही संकट आलेलं आहे, हे काही शासनानं आमच्यावर लादलेलं धोरण आहे, या धोरणाचा प्रतिकात्मक पुतळा करून आज आम्ही त्या फासावर लटकवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही शासनाला इशारा देतोय की आज फक्त आम्ही प्रतिकात्मक पुतळा लटकवला आहे, येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या वावरात कोण अधिकारी आला आणि जमीन घेण्याच्या भाषा जर करायला लागला तर त्याला त्याला असं झाडाला अधिकारी लटकलेले दिसतील. एक तर झाडाला अधिकारी लटकले तर आमचे शेतकरी लटकलेले दिसतील, पण शक्तिपीठ महामार्ग न झाल्यास, रद्द न झाल्यास तर मात्र अनर्थ घडेल हे मात्र निश्चित आहे.
मामा काय सांगाल, तुमची जमीन किती गेलेली आहे?
हॅलो, हां नमस्कार.
मी पकडतो. हा,
एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आम्ही जमीन पैसा पैसा करून घेतलेली आहे. ती जमीन आम्ही शक्तिपीठाला कदापि देणार नाही. त्यासाठी आमचा प्राण गेला तरी बेहतर.
मुख्यमंत्र्यांचं असं मत आहे की आम्ही काही झालं तरी ह्या ही शेती घेणारच आहे.
त्यांना त्यांच्या आम त्यांना आम्ही आमच्या नात येऊन देणार नाही. लाठी काठी तलवारी वेळ पडला तर तलवारीने मार करू.
कोल्हापूर जिल्ह्यामधील आमदार खासदार असतील ते शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहेत, परंतु सांगली जिल्ह्यातील असे राजकीय आमदार असतील खासदार असतील शेतकऱ्यांच्या पाठीमागे नाही.
ते मतासाठी आमच्याकडं मतं घेऊन गेले, आता येणार नाहीत. लाचार होऊन आम्हाला पैसे देऊन त्याने मतं घेतली. काही काही लोक लाचार होऊन त्यांना पैसे दिले, पण खरा शेतकरी त्यांच्याकडून पैसे घेतलेले नाहीत.
अ, आपल्याबरोबर आणखी काही बाधित शेतकरी आहेत. मामा, अ, तुमची शेती किती जाणार?
मी सर्व श्रमिक संघटनेचा महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. या लढ्यासाठी शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय तो अन्याय दूर व्हावा म्हणून कोल्हापूर विभागीय महाक्षेत्रातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी येणार होते. तरी आता इथून पुढे शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो.
आपल्याबरोबर कौलापूर कोल्हापूरमधील एक युवा शेतकरी आहे. अ, आपण त्याची प्रतिक्रिया नक्की काय?
मनेर मी मनेर राजुरीतील जमदाडे हा शेतकरी, पतंग जमदाडे म्हणजे अकराशे चौऱ्याहत्तर बाधित या गटातील शेतकरी आहे.
म्हणजे
तर माझं एक असं मत आहे की मी या शक्तिपीठासाठी एक इंच ही जमीन देणार नाही. आणि जर सरकारला जर करायचं असेल तर सरकारला एकच आव्हान आहे, ह्यातून क्राईम म्हणजे कसं जे गुन्हा म्हणजे सरकार स्वतः क्राईम म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे तयार करायला लागले, गुन्हेगार तयार करायला लागले सरकार. या शक्तिपीठमधून सरकार सरकार स्वतः सरकार म्हणजे गुन्हेगार तयार करायला लागले. सरकारला एवढंच आव्हान आहे, यातून गुन्हेगार तयार करायचे का थांबवायचे, गुन्हेगारी वाढवायची का थांबवायची, ही सरकारने नियोजन का म्हणजे इशारा, एकच इशारा आहे.
इशारा काय राहील?
जर का सरकारनं रानात पाय टाकला, सरकारच्या कोणत्या अधिकाऱ्यांना रानात पाय टाकला तर सर त्यांची एक तर मुंडकी छाटली जातील, दुसरा गोष्ट पाय तोडले जातील, त्यांना रानात कदापि पाय टाकून दिला जाणार नाही.
अ, आणखी एक अ, बाधित ज्येष्ठ शेतकरी आपल्या बरोबर आहेत, नागाव कवठेचे.
नागावकोट.
अ, काय तुमची जमीन किती जाते आणि काय
मी मी नागावकोट येथील राजाराम माळी शेतकरी असून माझी जमीन साडेतीन एकर क्षेत्रापैकी सत्तावीस गुंठ आरपळ पा कॅनॉलमध्ये गेली असून सदरची जमीन पुन्हा सव्वा दोन एकर जवळजवळ मी ती जमीन शक्तिपीठ हायवे जाते. ती जमीन मी माझ्या स्वतःच्या खरेदीची असून त्या जमिनीतील राहिलेला भाग हा अगदी तुटपुंजा राहतोय. मी त्या विहिरीत त्या जमिनीत डेव्हलप करत असताना अगदी स्वतः हाताने तीन एकर हराटी खांदून काढलेली आहे आणि ती जमीन विहीर पाच बोर मारलेत, विहीर पाडलेली आहे पासष्ट फूट. आता त्या जमिनीत फक्त विहीर राहते माझी आणि सगळी जमीन बाधित जाते. त्याचबरोबर शेतकरी नुसते आपण विचार करतोय की बाबा बाधित शेतकऱ्यांनी विचार करू नका या या आंदोलनाचा, सर्व शेतकऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आज काळाची गरज अशी आहे की आज वीस फूट उंचीनं जाणारा रस्ता, आज शक्तिपीठ बाधित रस्ता, उताराच्या बाजूने जाणारा रस्ता आज पाणी थांबलं जाणार आहे. त्याच्यामुळे बरेच बाधित शेतकरी त्यात पेरता येणार नाहीत आसपासचे आणि राहिलेलं पाणी उभा खाल्ल्या शेतकऱ्यांनी त्याचा नीर लागून ते शेतकरी भूमिहीन होणार आहेत. आणि हा जवळजवळ तीनशे फुटाचा कमांड एरिया न धरता कमीत कमी एक किलोमीटरचा कमांड कमांड एरिया पिकापासून वंचित होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी बाद होणार आहेत. यासाठी सरकारनं हा विचार करून शक्तिपीठ हा मार्ग रद्द करणं गरजेचं आहे आणि हा झाला पाहिजे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित होऊन संघटित होऊन आंदोलन उभा केलं पाहिजे. या आंदोलनाला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा ही एक विनंती करतो आणि सरकारला एकच विनंती करतो की हा शक्तिपीठ मार्ग रद्द झाला पाहिजे. रद्द न झाल्यास आम्ही आत्मदहन करण्याचा सगळे इशारा देऊ किंवा येणाऱ्या का येणाऱ्या मोजणी येणाऱ्या अधिकाऱ्यांना तिथं गाडण्याचा विचार आम्ही ठामपणे करत आहोत.
सदर आंदोलनामध्ये फक्त शेतकरीच नाही तर शेतकरी भगिनीही या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या बरोबर एक आजी आहेत, शेतकरी आजी आहेत. आजी, काय सांगाल, रस्ता तुमच्या शेतातनं चाललाय,
र- रस्ता चाललाय, आम्ही जाऊन देणार नाही.
काय करणार? जाऊन देणार नाही म्हणजे काय करणार?
गा- काट्या घेऊन बसीन नाही काय, माझी मग शंभर माणसं आहेत.
मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही शेतातनं रस्ता नेणार आहे,
आणि येणार ने- नेऊनच दिलं नसल्यावर काय करते? रानातच येऊन देत नाही आम्ही.
पोलीस बोलवणार असं त्यांचं मत आहे.
अ- अ- पोलीस आम्हाला बी येते ते की येत नाहीत काय? पोलीस तुम्हाला येते ते, आम्हाला येत नाही ते. श- आ? शेतकऱ्याची आहे ती माणसं.
आणखी अधिकारी येणार आहेत, शेती मोजायला माणसं येणार आहेत.
हा, मोजू देत की मोजू देते. हिर पाडली आहे, पाणी आम्हाला नाही. आ पाणी आहे का आम्हाला? नाही.
कि- किती जमीन तुमची?
आठ एकर आलं, आठ एकर रान आहे.
आठ एकर.
आ- आता वाटायला जात आहे चार एकर. क- काय खायचं इस माणसाने?
काय नक्की मुख्यमंत्र्यांना काय सांगाल तुम्ही?
काय हेच सांगणार आहे.
हा.
होय, आम्हाला पैसा नकोय आणि रान पण देणार नाही.
अ, किती अ, तीव्र भावना या अ, शेतकऱ्यांच्या आहेत आपण पाहू शकताय. आणखी एक भगिनी आपल्या बरोबर आहेत, शेतकरी भगिनी बाधित आहेत. अ, तुमचं नाव सांगा आणि किती अ, क्षेत्र तुमचं जात आहे आणि तुमची अ, याबद्दलची काय भूमिका काय राहील?
मी राधिका नलवडे. आमचं जवळजवळ अडीच एकर क्षेत्र या रस्त्यामध्ये जाते. आमचा त्या रस्त्याला पूर्ण महामार्गाला पूर्णपणे विरोध आहे, कारण या शेत रस्त्यामुळं पूर्ण आमच्या शेतीचं नुकसान होणार आहे. आणि आमचा जो मुलं किंवा आमचा उदरनिर्वाह पूर्ण शेतीवर आधारित आहे. आमचं एकत्र कुटुंब आहे, आमचं सगळं पूर्ण कुटुंबच त्या शेतीवर आधारित आहे. आणि हीच जर शेती गेली तर आम्ही करणार काय आणि आम्ही पुढे जगणार कसं, हा आमच्या पुढे प्रश्न उभा आहे. त्यामुळे शे- एवढंच माझी विनंती आहे सरकारला की सरकारने हे रस्ता रद्द करावी आणि शेतकऱ्यांच्या मागणी मान्य करावी. ते
अ, मावशी, तुमचं किती रान जात आहे आणि काय तुमची भूमिका?
पुष्पाताई पांडुरंग पाटील. आमचं तीन एकर रान आहे, पूर्ण जाते या, एक तुकडा राहत नाही खायला आम्हाला. नाही राहिल्यावर आम्हाला जमीनच नाही दुसरी. मागची आमची पिढी जगणार कशी ते? आम्हाला ही रद्द झालाच पाहिजे. आणि देवस्थानाने अन्याय लय केला आमच्या डोक्यावर, आमच्या म्हणजे पैसे देऊन आम्हाला मतदान, पैसे देऊन मतदान घेतली त्यांनी.
खावा ते पैसे घ्या. होय, पैसे देऊन घेतलं.
जी.
घेतल्यानंतर आम्ही स त्यांनी फैलावा घेतला आणि मतदान व्हायच्या आधी रद्द झालं रद्द झालं म्हणून त्यांनी घोषणा केली, टीव्हीला पसरलं तुम्ही. आणि तुम्ही राहणं जी माहिती नव्हती, मोजणी सगळं आम्हाला ही माहिती नव्हती. ही मोबाईलवर पोरांनी ठेवल्यावर ही कळालं की ही जमिनीवर आपला ही रस्ता जातोय मनुष्यांना. मग त्यांनी आता एवढं की संकट त्यांनी शेतकऱ्यावर ठेवलं. या ही शेतकरी आमची शेतं गेल्यावर आमचं पूर्णपणे आम्ही कसं जगणार आहे? त्यासनी कसं एवढं कळना? देवस्थानाने एवढे अन्याय का आमच्यावर ठेवले असेल यांनी? ही शेतकरी जगल कसा? तो राहील माग कसं शेतकरी? आता जरांग्यानं एवढ्या आरक्षणासाठी त्यानं किती लढला लढला लढला, तेव्हा आरक्षण मिळालं नाही, मिळालं नाही. पोरांची लग्न नाहीत, उलट नोकऱ्या नाहीत आणि शेती पण राहत नाही. म्हणजे त्या पोरांनी उद्या जगायचं कसं, जगायचं कसं हे कळलं कसं एवढं याला. आजपर्यंत आम्हाला एवढं काय वाटलं नव्हतं. ह्यांनी एवढा डोंगर आमच्या शेतकऱ्यावर कसा एवढा ढासळला डोंगर यांनी.
तुम्ही आता त्यांना काय इशारा देऊ शकताय?
काय इशारा द्यायचा? आमची रद्द जमीन झालीच पाहिजे. आणि तुम्ही पैसा तुम्ही काय एवढं मतदान आम्हाला पैसा देऊन एवढं का केलं असं आम्हाला, असं का केलं? ह्यांनी नको होतं करायला. हे निवडून आलं नसतं तर काही केलं असतं त्यांनी, सांगा. एवढंच बोलतो आणि संपवतो.
या या होत्या आपल्या कवलापूरमधील शेतकरी भगिनी आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. अगदी तीव्र प्रतिक्रिया या संबंधामध्ये या शेतकऱ्यांच्या राहिलेल्या आहेत. आज आपण आजीची प्रतिक्रिया घेतली, आपण बघितलं की किती तीव्रतेनं किती राग या सरकारविषयी माणसांच्या मनात भरलेला आहे. कारण ही शेती जी आहे ती अनेक वर्षांपासून पिढीजात चालत आलेली आहे. पूर्वी या शेतीमध्ये पाणी नव्हतं, अनेक ठिकाणाहून या स्कीम आणल्या, विहिरी काढल्या आणि शेती आता कुठं वापरायला आलेली आहे, त्यातून चांगल्या तऱ्हेचं उत्पन्न या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेलं आहे. आणि असं असताना आता शासनानं हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट घालून ही जमीन त्यांच्याकडून काढून घेण्याचा डाव रचलेला आहे. याला पूर्णपणे विरोध विरोध राहील आणि या या रानामध्ये, या ज्या ज्या रानामध्ये हे शक्तिपीठ महामार्ग गेलाय त्या रानामध्ये जे जे अधिकारी हे मोजणी करायसाठी येतील त्या अधिकाऱ्यांना याच फासावर लटकवलं जाईल किंवा शेतकरी तरी या फासावर लटकला जाईल, असा इशारा या निमित्तानं इथल्या बाधित शेतकऱ्यांनी दिलाय.